आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. भविष्य निर्वाह निधी जीपीएफ वार्षिक मर्यादा 5 लाखापर्यंत मर्यादित, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा शासन निर्णय, 29 जानेवारी 2026. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य शासनाने महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी जीपीएफ संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून भविष्य निर्वाह निधीमध्ये एका आर्थिक वर्षात जमा करता येणारी रक्कम कमाल 5 लाख रुपयापर्यंत मर्यादित करण्यात आली आहे. हा निर्णय आयकर नियमावली 1962मधील नियम 9 घ अन्वये घेण्यात आला असून केंद्र शासनाच्या धोरणाशी सुसंगत असा आहे. भविष्य निर्वाह निधीची वार्षिक मर्यादा. केंद्र शासनाच्या सूचनानुसार सुधारणा. भारत सरकारच्या 15 जून 2022 व 11 ऑक्टोबर 2022 रोजी जारी केलेल्या अधिसूचना व कार्यालयीन आदेशाच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम 1998मध्ये आवश्यक सुधारणा केल्या आहेत. त्यानुसार नियमित मासिक वर्गणी व थकबाकीसह आर्थिक वर्षात जमा होणारी रक्कम एकूण 5 लाखापेक्षा जास्त असू नये, अशी स्पष्ट तरतूद करण्यात आली आहे. वर्गणी जमा करण्याबाबत स्पष्ट निर्देश. शासन परिपत्रकानुसार जर एखाद्या कर्मचाऱ्यांची वार्षिक जीपीएफ वर्गणी नियमित वर्गणी अधिक थकबाकी 5 लाखापेक्षा कमी असेल तर उर्वरित महिन्यात वर्गणी जमा करताना ही मर्यादा लक्षात घ्यावी लागणार आहे. किमान 6% दराने वर्गणी भरण्याची अट कायम ठेवण्यात आली आहे. मात्र उर्वरित महिन्यातील वर्गणी भरल्यास एकूण रक्कम 5 लाखाहून अधिक होत असल्यास ती महिन्यातील वर्गणी थांबवावी, असे निर्देश देण्यात आले आहेत. भविष्य निर्वाह निधीची वार्षिक मर्यादा. सर्व विभागांना अंमलबजावणीचे आदेश. सदर निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी सर्व मंत्रालय, प्रशासकीय विभाग, विभाग प्रमुख, आहार संवितरण अधिकारी तसेच सर्व प्रशासकीय कर्मचारी यांना स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. संबंधित अधिकाऱ्यांनी आपल्या नियंत्रणाखालील कर्मचाऱ्यांना या बदलांची माहिती देणे बंधनकारक करण्यात आले आहे. संकेतस्थळावर उपलब्ध. सदर परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आले असून डिजिटल स्वाक्षरी प्रमाणित आदेश म्हणून ते लागू करण्यात आले आहे. परिपत्रक पाहण्याअगोदर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल, लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. परिपत्रक पाहूया. जीपीएफ मर्यादाबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय 1 डिसेंबर 2023चा आपण थोडक्यात स्पष्टीकरण बघितलेलं आहे. हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli Sir Classes चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक, तिथून डाउनलोड करू शकता.